क्रीडा अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे खेळाडू गोळाफेकची तयारी करतात दगडाने. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. उत्कृष्ट खेळाडू निर्माण व्हावे म्हणून धर्माबाद येथे क्रीडा संकुलची निर्मिती झाली आहे. क्रीडा स्पर्धा आणि कार्यक्रमासाठी एक महत्त्वाचे केंद्र म्हणूनही क्रीडा भवन काम करणे अपेक्षित आहे. मात्र हे होताना दिसत नाही. अनेक महिन्यांपासून क्रीडा अधिकारी त्यांच्या सोयीच्या वेळेनुसार येऊन निघून जातात. त्यामुळे खेळाडूंना कोणतेच साहित्य सरावासाठी मिळत नसल्याने गंभीर प्रकरण उघडीस आले आहे. गोळाफेकची तयारी करणाऱ्या खेळाडूंना दगडाने सराव करण्याची नामुष्की ओढावली आहे. त्यामुळे सराव करणाऱ्या खेळाडूंच्या हाताला इजा पोहोचण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. याविषयी खेळाडूंच्या मनात संतापाची भावना निर्माण झाली आहे.
राठोड. मी क्रीडा संकुलवर आलेले आहे. मला नाही काय गोळाफेक प्रॅक्टिस करायला मी लगडानं करायला आहे आणि क्रीडा संकुलवाले नाही काय गोळाफेक देत नाही, गोळा देत नाही.
सुदर्शन कामगोंडे. मला गोळा खेळासाठी गोळा नाही भेटला, त्यामुळं मी दगडानं प्रॅक्टिस करायलो.